आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथे नगर परिषदच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियानाची मोहीम व्यापक प्रमाणात संपूर्ण हिंगोली शहरात चालू आहे. त्या अनुषंगाने नगर परिषदचे मुख्य अधिकारी अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली एस पी ऑफिस ते नवीन कोर्ट बिल्डिंगपर्यंत रस्ता दुभाजकामध्ये वृक्षारोपण करून सत्तावन्न झाडे लावण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी सुद्धा वृक्षारोपण केले. यावेळी उपमुख्याधिकारी उमेश हेमाडे, नगर अभियंता रत्नाकर आडशिरे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, श्याम माळवटकर, कार्यालयीन अधीक्षक देवीसिंग ठाकूर, किशोर काकडे, प्रतीक नाईक, स्नेहल आवटे, वसंत पुतळे, राजेश पद्मने, आशिष रणसिंगे, संजय दोडल, संदीप घुगे, बाबूराव काळे, पंडित मस्के, संगपाल नरवाडे, दिनेश वर्मा यांच्यासह नगरपालिकेतील इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
अ, यावर्षी नगरपालिकेमार्फत आपण साधारणतः पंधराशे मोठी झाडं, जे आठ ते दहा फुटाची किंवा बारा फुटापर्यंतची मोठी झाडं आपण यावेळेस खरेदी केलेली आहेत आणि त्या पंधराशे झाडांच्या रोपणाची सुरुवात आज आपण एस पी ऑफिस समोरचा जो रोड आहे, एस पी ऑफिस ते कोर्ट, त्या अ, रोडवर अ, माननीय एस पी साहेब आणि ॲडिशनल एस पी मॅडम यांच्या हस्ते वृक्षारोपणाची सुरुवात या ठिकाणी आपण केलेली आहे. यामध्ये स्पेशली या ठिकाणी तबाबिया रोजा नावाची झाडे आपण लावलेली आहेत. त्याचबरोबर यावेळेस आपण अ, आंब्याची काही मोठी रोपं आणलेली आहेत. त्याच पद्धतीने देशी बरेचसे वृक्ष आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि लवकरच त्या सर्व वृक्षांची लागवड आपण नगरपालिकेमार्फत करणार आहोत. तर ज्या काही अ, सामाजिक संस्था आहेत किंवा वृक्षप्रेमी नागरिक आहेत, ते जर संगोपनाची जबाबदारी घेत असतील तर नगरपालिकेमार्फत त्यांना या वृक्षाचं वाटप आपण करणार आहोत.
सर, आतापर्यंत किती वृक्ष रोपण केलं यावर्षी आपण?
यावेळेस आपण साधारणतः एक सात ते आठ हजारापर्यंत लागवड झालेली आहे.